सर्वोप्रशा बांधव आमच्या एक अल्पशे शॉर्ट किशोर अगदी उपस्थित झाले त्याबद्दल सगळ्यांचं मनापूर्व स्वागत करतो धन्यवाद आज आजी या विषयाच्या अनुषंगाने संवाद साधायचा म्हणून आज आपल्याला विषय येथील हो घातलेली विधानसभा या विधानसभेला तस माझी पार्श्वभूमी आपल्या समोर सगळ्यासमोर विशोद करतो कि माझ गाव पाडोळी धाराशिव आमचा परिवार माझे ज्येष्ठ बंधू माझ्या बाजूला बसलेत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केले ते आदरणीय सुधाकर राबवजी म्हणजे थोडले बोग आहेत आमचं घर पुढील बसून संघाच्या विचाराचं अगदी भाजपच्या अगोदर जो म्हणजे भाजपच्या अगोदर जो पक्ष होता जनसंघ होता त्यानंतर जनता दल झाला आणि जनता दलातून परत भाजप झाला तर या सगळ्या परिवारात आम्ही आमच्या घराची भूमिका अगदी प्राकर्षाने या जिल्ह्यामध्ये भाजपची एकमेव ग्रामपंचायत पाडोळी ग्रामपंचायत असायची त्यानंतर एक ग्रामपंचायत असायची पण पाडुळी ग्रामपंचायत ही पहिली जिल्ह्यात एकमेव ग्रामपंचायत जी भाजपच्या विचाराची असायची त्या वेळेसपासून आम्ही अगदी चाळीस वर्षापासून आमचं घर या जे संघ परिवार भाजप विश्व हिंदू परिषद या या विचाराशी आम्ही जोडलेलं आमचं आहे मध्यांतरी आम्ही आपल्या समोर सांगायला हरकत नाही तुम्ही एखादा विचार मी सांगणारच आहे पण एक टर्म जिल्हा परिषदेची काँग्रेसमध्ये आम्ही केलेली आहे एक टर्म एक झालेली आहे पण आमचा जो राजकीय काल काय कार्यकाल आहे तो जास्ती जास्त हा भारतीय जनता पार्टीमध्येच आम्ही काम केलेलं आहे त्या विचाराचे आम्ही घालो आहेत आजही त्या विचाराचे नाव होत दोन हजार एकोणीसला विधानसभेसाठी पक्षाकडं उमेदवारी विधा, विधा, मागणी केली होती विधानसभेची तुळजापूर विधानसभेची त्यावेळेस अचानकपणे जिल्ह्यात काही राजकीय बदल झाले राणा जगजितसिंह पाटील राष्ट्रवादीमधून ते धाराशिवचे आमदार होते आणि ते भारतीय जनता पार्टीत त्यांनी प्रवेश केला आणि माझं नाव आणि त्यावेळेला देवानंद रुचकरे नाव आमची भारतीय जनता पार्टीमध्ये तुळजापूर विधानसभेसाठी आम्ही प्रमुख दावेदार होतो आम्हाला दोघांही सांगितलं की यावेळेस तुम्ही थांबा आणि मी एका टर्मसाठी राणा पाटील यांना त्यांना धाराशिवसाठी त्यांना शब्द दिले आणि पक्षात घेतले पण शिवसेना त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिवसेनाची जागा काही सोडत नाही म्हणून साठी आपली जिल्ह्यात एकमेव जागा असलेली भाजपला असते ती जागा त्यांना द्यावी लागणार आहे आणि ती स्टँडिंग आमदार होते म्हणून त्याचा विचार झाला आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही यावेळेस काम करा पुढच्या वेळेस निश्चितपणानं तुमच्यासाठी आम्ही विचार मग आम्ही पक्षनेतृत्वाचं ऐकलंय आणि अगदी पूर्ण क्षमतेनं आम्ही पूर्ण ताकदीनं त्यांच्या मागे उभा राहिलो त्यांना निवडूनही आणलं मग आता खर तर आता दोन हजार चोवीसच्या नेतृत्वानं त्यावेळेस सांगितल्याप्रमाणे आम्ही पार्टीकड प्रदेशाध्यक्षाकड मान्य देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आमचे मंडळीकडे मी जिल्हाध्यक्ष तसं आता मी इच्छुक असल्याबाबत अर्जही मी त्यांच्याकडून माझा दिलाय की मी या मतदारसंघात इच्छुक आहे आणि इच्छुक आहेच आहे पण माझ <coughs> पार्टीच्या वतीनं संघाच्या वतीनं जो सर्वे झालाय त्यामध्येही माझं नाव आकर्षण एक चांगल्या ह्याच्यात मध्ये आहे का तर तुळजापूर विधानसभेचा जर विचार करता ही आपल्या धाराशिव जिल्ह तालुक्यातली बहात्तर गाव आणि तुळजापूर तालुक्यातली एकशे तेवीस गाव एकशे तेवीस गावामध्ये माझा जागरी पावडर प्लांट आहे सतराशे सा अठराशे साठी चालणार आणि धाराशिव मधले जे बहात्तर गाव आहेत या, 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 या गावामध्येही गावा माझा एक कारखाना आहे माझं दूध संघ आहे त्या दूध संघाचही दूध मी तुळजापूर तालुक्यातून आणतोय धाराशिव तालुक्यातून मी घेतोय तसंच माझी गुपा माता अर्बन कॉपरेटिव्हाता मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह याच्या दहा शाखा माझ्या तुळजापूर विधानसभेमध्ये कार्यरत आहेत माझा लोकांशी आर्थिक व्यवहार अतिशय शंभर टक्के पारदर्शक आहे पुनिया असं जिल्ह्यामधलं की या या संस्थेमध्ये हे पैसे आमचे तकलेत की आड मिळाले <laughs> नाहीत वेळेत हे झालं नाही ते झालं नाही असं कुणीही आमच्यावर अलिगेशन आमच्यावर करू शकत नाही आणि या जिल्ह्याची जी जी परिस्थिती जर पाहिली आपण या जिल्ह्यातला जो सहकार केला तर आपल्या जिल्ह्यात सहकार काय मंडळीने मी कोणाचं आज नाव सांगत नाही पण वेळ आल्यावर जरूर सांगणार आहेत या जिल्ह्यातला जो तो या काई या सहकार आहे तो सगळा सहकार संपवण्याचं महापाप या प्रस्थापित काही मंडळींनी केलेलं आहे आणि या जिल्ह्यातला सहकाराच्या माध्यमातून चालणारे उद्योगधंदे तेही बंद पाडण्याचं महापाप या मंडळींनी केलेलं आहे त्यामुळं आज इथल्या शेतकऱ्यांना जी आपली शेतकऱ्याची रक्तवाहिनी म्हणून ज्याला आपण ज्या बँकेला पाहत होतो जी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक बैं। ती बँक ही आज अवसान आहे त्याऐी ती आजारी आहे आणि बंद पडायच्या घाईत आलेले ती बँक अगदी शेतकऱ्याला इथल्या पीक कर्ज देत होती मध्यम मुदतीचं कर्ज देत होती पाईपलाईन साठी विहिरीसाठी शेतकऱ्याच्या विविध गरजे कोटी कर्ज देत होती ती आज बँक अवसानात आहेत दिवाळखोरीच्या मार्गावर हो आहे या जिल्ह्यातल्या सुधीरण्या त्याला मोठं कुलूप लावलेलं आहे या जिल्ह्यातले दुधसंग दूध संघ जिल्हा दूध संघ जे तुळजाभवानी दूध संघ जिल्हा दूध संघ होता तोही बंद पडायचा बंद पडलायचं पडला म्हणजे जागा सुद्धा विकून टाकलेली आणि तालुक्यातले सगळे जे सहकारी दूध संघ होता भूम सारखा नावाजलेला मराठवाड्यात सगळ्यात मोठा असलेला भूम दूध संघ त्याची जमीन सुद्धा जागा सुद्धा विकलेली त्यामुळं या भागातल्या शेतकऱ्यांना या भागातल्या तरुण आमच्या शिकलेल्या मुलाला रोजगार शोधायला पदवीधर झाला ग्रॅज्युएट झाला असेल बी सी ए झाला असेल बी कॉम झाला असेल एखादा टॅलीचा कोर्स केलेला असेल तर त्याला रोजगार शोधायला पुण्या मुंबईला जावं लागते या जिल्ह्यामध्ये त्याला कसलाही रोजगार मिळत या जिल्ह्यातल्या साखर कारखाने असतील हे साखर कारखाने बंद पडायचं सुद्धा महापाप काही मंडळींनी केलेलं आज जे चालू दिसतात साखर कारखाने जे सहकारी झाले ते सभासदाच्या मालकीचे नाहीत ती बँकेने ताब्यात घेऊन ते, ते खाजगी उद्योजकांना चालवायला दिलेले आहेत ते आज बँकेच्या सभासदाच्या मालकीचे कारखाने राहिलेले नाही आणि पर्यायाने या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आज जर दुष्काळ पडला तर पुण्या मुंबईला जे गेल्याशिवाय त्याच्याशिवाय ते त्यांची ते उपजीविका भागवू शकत नाहीत पोट भरू शकत नाहीत म्हणून हजारोच लोंडे आज धाराशिव जिल्ह्यामधून पुणे मुंबई भिवंडी यवत कोल्हापूर या भागात विस्थापित झालेले आहेत मानवत आणि त्याचं महापाप या भागातील प्रस्थापित पुढाऱ्यांचं हे पुढाऱ्यांनी दिलेला एक पुढाऱ्याच्या कर्तृत्वानं त्यांच्या त्या सहकाराकडे पाहण्याच्या दृष्टीनं ही सगळी अवस्था इथल्या आमच्या सुशिक्षित बेकार तरुणावर आणि इथल्या शेतकऱ्यावर आली त्या उलट रूपा माता परिवाराकडून दूध दोन हजार सोळा चौदा पंधराला प्रचंड दुष्काळ होता आपल्या जिल्ह्यामध्ये शंभर पेक्षा अधिक चारा छावण्या होत्या या जिल्ह्यातल्या जी विस्थापित होणारी जी शेतकरी आहेत त्यांना इथंच पुढचं रोजगार देण्याचं काम आपल्याला करता येईल का याच उद्देशानं मी पाडोळीमध्ये उपामाता मिल्क अँड मिल्क म्हणून एक दूध संघ चालू केला तो दूध संघ आजही व्यवस्थितपणानं चालवतोय तीस ते चाळीस हजार लिटर दूध मी दररोज गोळा माझ्याकडे दूध संघाकडे येते जवळपास अडीचशे गाव दूध माझ्यात येते आणि त्या अडीचशे गावात प्रत्येक एक सुशिक्षित बेकार तरुण काम करतोय प्रत्यक्षात तिथं दूध संघात शंभर ते सव्वाशे तरुण काम करतात आणि चाळीस ते पन्नास वाहनधारक ज्यांचं स्वतःचं वाहन आहे टमटम आहे किंवा बारकी छोटी मोठी वाहन आहे दूध आणण्यासाठी आणि दूधजन्य पदार्थ पोहोचवण्यासाठी ते सद जे दूध पदार्थ दुधापासून जे उत्पादित होणारे पदार्थ आहेत तूप आहे दही आहे लसी आहे पनीर हे पदार्थ मराठवाड्यात तर तो विकले जातातच उलट कर्नाटकातील शेजारच्या गुलबर्गा बिदर भालकी याही भागात आपण ते दूध आणि दूध दुग्धजन्य पदार्थ त्याची विक्री करतो आणि या भागातल्या शेतकऱ्याला शेतमजुरांना सुशिक्षित बेरकरांना जे छोटे मोठे उद्योग आहेत ड्रायगर असेल छोटी छोटा हत्ती आहे गाडी आहे छोटी गाडी आहे तर त्यांना रोजगार देण्याचं काम रूपा माता मिल्क अँड मिल्क या प्रोजेक्ट आज रूपा माता अर्बन रूपा माता मल्टीस्टेट या संस्थेत दोनशे सव्वा दोनशे कर्मचारी काम करतात प्रत्यक्षात दोनशे पिग्नेजंट काम करतात आणि हजारो लोकांना जे शेतकरी आडलाय ज्या शेतकऱ्यांच्या मुलीचं लग्न थांबलंय सावकाराकडे जमीन अडकली आहे आशांना मदत करण्यासाठी रूपामाता माता सदैव धावून गेली ज्या जिल्ह्यामध्ये सहकार काही मंडळींनी मोडीत काढला सहकारी उद्योग मोडीत काढले त्या जिल्ह्यामध्ये बँकिंग व्यवसाय आपण व्यवस्थितपणान रुपा परिवाराकडून चालवलाय आज रूपामाता माता आर्बन आणि रूपामाता माता मल्टीस्टेट या संस्थेचं एकतीस मार्च दोन हजार चोवीसच ताळेबंद हे सव्वा चारशे कोटी ठेवी असलेलं सतत नफ्यात असलेली संस्था आणि पन्नास ते साठ कोटी रुपयाची मालमत्ता स्वतःच्या मालकीची उभारलेली ही संस्था आहे आज आपण सहकार पाहतोय दिवाळखोरीत निघाला एका बाजूला दुसऱ्या बाजूला रूपामाताच्या परिवारातून जो सहकार चालवला जातोय तो नफ्यात चालतोय का तर या सह या जिल्ह्यातला सहकार ज्यांच्या हातात दिला त्या मंडळीने त्या सहकाराचा सुहाकार करून टाकला पावणे उधळून टाकला म्हणूनच या जिल्ह्यातला सहकार बंद पाडण्याचं मापाप या मंडळीने केलेलं आज ऊस उत्पादक शेतकऱ्यांची हिळसांड होत होती ऊस ठराविक कारखानदारांची या भागामध्ये मक्तेदारी होत <coughs> कर्नाटकातून ऊस आणत होते पण इथल्या सभासदाचा ऊस वेळेवर तुटला जात नव्हता ही व्यथा बघून त्याची पेमेंट वेळेवर होत नव्हतं ऊसाच आणि त्याला अगदी आपल्या भागात एक तर भौगोलिक परिस्थिती अशी आहे की दोन वर्ष पाऊस पडतो आणि एक वर्ष दुष्काळ पडतो एक वर्ष दुष्काळ पडला की हजारोचे कुटुंब पोट भरायला पश्चिम महाराष्ट्रात भिवंडी गुलभर भिवंडी असेल ठाणे असेल यवत असेल कोल्हापूर असेल त्या भागात विस्थापित होतात आणि दोन वर्षे बरा पाऊस झाला की आपण मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड करतो आणि त्यावेळेस शेतकऱ्यावर अगदी बारा महिने ऊस झोपायचा त्याचा आणि पुन्हा या कारखानदारांनी त्या शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणात पिळवणूक करायची त्याचा ऊस वेळेवर न्यायचा नाही त्याला बिल वेळेवर द्यायचं नाही या सगळ्या अवस्थेला या परिस्थितीला तर आपण वाचा फोडावी तर मदत करावी या शेतकऱ्यांना म्हणून आपण पहिला कारखाना रूपा माता ऍग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड या नावाने रूपामाता माता परिवाराचा कारखाना हा ता पाडोळीला टाकला तो कारखाना मागच्या वर्षी एक लाख बारा हजार टन क्रशिंग तिथलं झालं अठ्ठावीसशे रुपये शेतकऱ्यांना दिलाय आणि दुसरा कारखाना माजलगावला का टाकला मी आणि तिसरा कारखाना तुळजापूर तालुक्यात देवशिंग्याला टाकलाय या रुपा माता कडून चालवल्या जाणाऱ्या उद्योगाचा हजारो पेक्षा हजारपेक्षा अधिक कर्मचारी प्रत्यक्ष डायरेक्ट काम करतात माझ्याकडे आणि हजारो हाताना हजारो शेतकरी बांधवांना शेतमजुरांना काम देण्याचं त्यांच्या हाताला काम देण्याचं आणि त्यांच्या उपजीविका भागवण्याचं काम रूपामता माता परिवाराकडून होत्या मी अजून आपल्याला सांगू इच्छितो की मी त्याच तुम्ही पुन्हा पुन्हा सांगाल असं म्हणत असाल की या उलट या जिल्ह्यामध्ये जो सहकार आहे ती ह्या अवस्थेतला सहकार होता पश्चिम महाराष्ट्रातला सहकार जर विचार घेतला आपण तर गोकुळ सारखा दूध संघ हा जिल्हा दूध संघ आहे तो नफ्यात चालतोय महाराष्ट्रात सगळ्यात मोठा दूधसंघ म्हणून ज्याचं नाव काय तो नफ्यात चालतोय दूध संघ तिथल्या डी सी जिल्ह्यामध्ये सगळ्या बँका नफ्यात चालतात पाच लाखापर्यंत कर्ज शेतकऱ्याला बिनव्याजी देण्यात तिथले सुदगिरण्या नफ्या चालतात सगळ्या जिल्ह्यात एखादा एखादी शेतकऱ्यांची लेकरं शिकले पदवीधर झाले तर त्यांना रोजगार त्या जिल्ह्यामध्ये मिळतो तिथल्या तिथल्या शेतकऱ्याच्या पोरांना पुण्या मुंबईला रोजगार शोधायसाठी जावं लागत नाही तिथल्या बँका तिथले दूध तिथले सुदगिरण्या अन्य काही सहकारी उद्योग हे तिथले सगळे नफ्यात चालतात त्या उलट आपल्या जिल्ह्यामध्ये काही प्रस्थापित मंडळींनी आजपर्यंत नुसत्या थापा मारून आजपर्यंत सत्तेची सगळी फळं चाकलेली आहेत बांधवनो मी आज, आज कुणाचंही नाव घेत नाही पण नाव घ्यायची वेळ आल्यावर निश्चितपणाने घेईन मला <coughs> काय कोणाची भीती वाटायचं काय कारण नाही हो नाव घ्यायला तर यावेळेस दोन हजार चोवीसच्या विधानसभेला भारतीय जनता पार्टी माझा निश्चितपणाने विचार करेल अशी मी अपेक्षा करतोय आणि मी यावेळेस निश्चितपणानं निवडणूक लढवणारच आहे ते आपल्याला ठामपणानं सांगतो या संदर्भात पुन्हा पक्ष श्रेष्ठीना मी भेटलोय प्रदेशाध्यक्षांना बोललोय की तुळजापूर विधानसभा मला द्या या मी निश्चितपणानं ना। लढवलाय तिकीट नाही मिळालं तर तिकीट नाही मिळालं तर मला अन्य पर्यायाचाही मी विचार करेन भारतीय <coughs> जनता पार्टीकडून तिकीट नाही मिळालं तर अन्य पर्यायाचा निश्चितपणाने विचार करेन तुळजापूर मतदारसंघात विद्यमान भाजपचे आमदार तिकीट मिळेल असं सागर म्हणतात भाजपचे बसवराज बंगोळे रोहन देशमुख प्रत्येक जण त्यांची त्यांची मागणी पुढे रेटतच असेल त्यांना मी कस थांबविणार गावाभेटी झाली माझ्या जवळपास शंभर पेक्षा अधिक गाव भेटी झाल्या मतदारसंघात एकदम चांगला प्रतिसाद आहे काय तर माझी आजपर्यंत या मतदारसंघात ज्याने ज्याने प्रतिनिधित्व केलं त्याने त्याने नुसतं पाणी कृष्णेचं पाणी आणतो मराठवाडा कृष्णा मराठवाडा यांचं पाणी मी आणतो एवढी आम्ही हा विकास पोहोच विकास पो। याच्यापेक्षा त्यांनी वेगळं काय या मतदारांनी काय आहे विकास पाहिला नाही मी आज मतदारसंघात बऱ्याचशा शंभर पेक्षा अधिक गावात करलो अगदी रस्त्याची अवस्था अगदी दयनीय आहे अ गावात अंतर्गत गावातले रस्ते काहीच म्हणजे अगदी कुठेही हे नाही कसलाच विकास मतदारसंघात जो अपेक्षित आहे तो विकास झालेला नाही शेतीला बारा महिने कुठलं पाणी उपलब्ध नाही अगदी तुळजापूर तालुक्यात आणि धाराशिव मध्ये सुद्धा टँकरची संख्या मोठ्या प्रमाणात यावर्षी होती ही सगळी अवस्था बघता या या मतदारसंघाला प्रत्यक्ष काम करून दाखवणाऱ्या एका नेतृत्वाची गरज आहे आणि नुसत्या शासकीय योजना सांगण्यापेक्षा आपण का तर कायम या भागातल्या तरुणांना काय रोजगार देऊ शकलो का आपण शेतकऱ्यांना काय मदत करू शकलो का हेही बघणं अतिशय गरजेचं आहे तसं तर माझ्या घराला कुठलीही राजकीय भूमिका नसताना फार मोठी माझ्या घरात कोणी आमदार खासदार नाही किंवा माझ्या घरात कोणी आय एस आय पी एस अधिकारी नाही ते नसताना सुद्धा आपण या जिल्ह्यामध्ये किमान जे दुधाच्या आणि म्हणजे दूध दूध असेल जे ऊसाचं कारखाने असतील बँकिंग व्यवसाय असेल या निमित्तानं हजारो लोकांच्या हाताला काम देण्याचं काम दिले आणि यापुढेही देत राहणार आहे तसंच या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना ऊसाच्या माध्यमातून असेल दुधाच्या माध्यमातून असेल किंवा बँकिंगच्या माध्यमातून असेल सहकार्य करण्याचं काम मी केलंय तसंच यापुढेही ते करत राहणार आहे आणि मला जर या नेतृत्व करायची संधी मिळाली तर यापेक्षा निश्चितपणानं या, या मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही हा आपल्याशी शपथ आप विजन काय असणार काय आपण उद्दिष्ट मतदारसंघात म्हणजे या मतदारसंघातले सगळे रस्ते औद्योगिक विकास जेणेकरून या जिल्ह्यातल्या या भागातल्या शेतकऱ्यांना पोट भरण्यासाठी आज आपले हजारोचे गोंडी विस्थापित होतात ोडला आपली दोन तीन विधानसभा आपल्या होती औद्योगिक विकास कस करणार औद्योगिक मला विषय नाही ना मी काहीच नसताना मी एवढे तीन तीन कारखाने उभा करू शकतोय मी एक बॅग घेऊन आलेला आहे काय एक बॅग घेऊन आलेला माझी स्वतःची उपजीविका भागवण्यासाठी हो आलेलो आहे मी आज हजारो लोकांच्या हाताला मी काम देऊ शकलो ना दुसऱ्या एक तर मला नेतृत्व करायची मला जर काय माझ्या हातात सत्ता आहे मी का करू शकणार नाही माझ्या डोक्यात प्लॅनिंग आहे तशी आयडिया काय करायचं तिकीट नाही दुसऱ्या पक्षाशी आपला संपर्क आहे का सांगू शकतात आज मला काय बोलता आपल्याशी पण मी भारत म्हणजे भाजप नाही दिशेच मी आणि पर्यायचा विचार करणार आहे हेच मी एवढं सांगू शकतो मध्य तरी आपण मनोजी यांची भेट घेत त्याची मागणी केली आहे मनोज रांगी पटलांना मी भेटलो त्यांच्या शुभेच्छा सदीच्या घेतल्या त्याला काय मी उमेदवारीची मागणी वगैरे काय केली लक्ष वगैरे पण इच्छुक होते बऱ्याच काय ते जागाच आपल्याला सुटणार नाही असं सांगितलं आणि मी त्यावेळेस त्या राष्ट्रवादीतून या मग तुमच्या मुलाखती घेणार आहे सगळं अजून माहिती काय पक्ष पंधरा वडा असल्या काय हालचाली नाही पक्षाकडून काय ते सोडण्यासाठी तुम्हाला बोलू आम्ही तुमच्याशी चर्चा करून निर्णय करू असं एवढं की आपण नाराज आहेत विद्यमान आमदार पक्ष सोडणार आहे असं असं जाणवतो पक्ष वगैरे सोडणार असं काही नाही मी पुण्या आमदारावर नाराज असंच काय करणार मी माझं काम करतो पक्षाचं काम करू आज मी शंभर गावात मी गेलोय पक्षाच्याच वतीने गेलोय मी नाही आपण विरोधात कुठं काय भूमिका केली सांगितली नाही आपण आता रस्ता तयार केला नाही किंवा हे नाही हे भूमिका मांडली विकास आ, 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 विकास अपेक्षित झाला नाही आमदारावर ब्लेम माझा नाही अपेक्षित विकास जो अपेक्षित आहे तो झाला नाही म्हणून सांगितले सर काँग्रेसचे माजी मंत्री अमित देशमुख यांना त्यांना कधी भेटलो नाही मला आपल्यावरची आपली भेट झाली काही संदर्भात मी भेटलोय त्यांना त्यांना बोललोय माझा मतदारसंघ बदलून घ्या म्हणले या मतदारसंघात मी भाजपतर्फे लढवणार असंही सांगितलं त्यांचा प्रतिसाद असं म्हणले आपली माणूस मागणी आहे मतदारसंघात इन्फ्रास्ट्रक्चर असलेलं कोणाकडे नाही म्हणजे ते काँग्रेस मधले असतील किंवा भाजप मध्ये असतील <laughs> या मतदारसंघात माझ्याकडे जेवढे इन्फ्रास्ट्रक्चर आहे मला सांगण्याला जेवढ्या गोष्टी आहेत त्या इतरांकडे कुणाकडे नाही अगदी सत्ताधारी आमदारकडे मी पक्षानं जर नाही तिकीट दिल्यास अन्य पर्यायाचा विचार निश्चितपणाने करणार आहे निवडणूक ठाम आहे यावेळेस हा हा निवडणूक लढवण्यावर ठाम आहे आता तुम्ही म्हणजे तुम्हाला माहितच आहे ना तुम्ही नाव सांगायला काय हरकत हर नाव सांगणार ना। मी योग्य वेळेला सांगेन नाव योग आता वाटप झालं योग्य वेळ फॉर्म भरल्यावर मी नाव सांगेन ना कुठे कुठे काय काय केलं तर आज नाही सांगणार फॉर्म भरल्यावर मी नाव नक्कीच सांगेन हा तुम्ही माझे मी नाव सांगतो ते अगदी हेड इंग्लंड या ना तुम्ही माझे नाव आता पण मी नाव सांगतो मी काय असं नाव सांगत नाही तुम्हाला अगदी कागदपत्र पुर तुम्हालाही माहित नाव अगदी नाही आमदारांना बोलवलं होतं ते काय त्यांच्या व्यक्तिगत अडचणीमुळे आले नव्हते नाव त्यांना बोलवलं होतं काय तर व्यक्तिगत अडचणीमुळे ते आले नाही गुरुजी नाही मिळेल ते चालते पक्षाने राजकीय आणि सामाजिक मी पाठीशी येत नाही पक्ष असं म्हणला की गुरुजींना उमेदवारी देतो तर मी उमेदवाराच्या पुढे असेन सगळ्या बाजूनी